नमस्कार, मी स्मिता साठे दीक्षित. मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आजचा व्हिडिओ हा रेसिपीचा व्हिडिओ. आज आपण बनवणार आहे Spot Idli. ही इडली बनवण्यासाठी इडली पात्राची गरज नाही, तर इडली खाण्यासाठी चटणी किंवा सांबारचीही गरज नाही. अतिशय सोपी सुटसुटीत अशी ही Spot Idli. हे खरं तर एक हैदराबादी स्ट्रीट फूड आहे, पण मी त्याला कोल्हापुरी तडका दिलेला आहे आणि त्याचंच कोल्हापुरी व्हर्जन आज मी दाखवणार आहे. ही इडली मसालेदार आणि कुरकुरीत अशी इडली आपण बनवणार आहे किंवा त्याला आपण tava idli सुद्धा म्हणू शकतो. त्यासाठी मी साहित्य घेतलंय. तर हे इडलीचं बॅटर आहे. आपण इन्स्टंट इडली करतो ती रव्याची, तसं सुद्धा बॅटर असलं तरी काही हरकत नाही. नंतर इथे घेतलेलं आहे मी कांदा कापून घेतलेला आहे, दोन कांदे चिरून घेतलेले आहेत, टोमॅटो घेतलेले आहेत दोन. नंतर इथे घेतलेलं आहे फोडणीचं साहित्य, मोहरी, जिरं, हिंग, हळद, कढीपत्ता घेतलाय, इनो घेतलाय, मेथी दाणे घेतलेत आणि आमचा कांदा लसूण मसालासुद्धा घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे. ते तसंच हे एक पोडी चटणी मी घेतलेली आहे, ती मी घरी केलेली आहे आणि ती जर आपल्याला विकतसुद्धा मिळू शकते, घरीसुद्धा करू शकतो. चला तर मग सुरुवात करूया Spot Idli किंवा tava idli. त्यासाठी इथे मी बिडाचा तवा घेतलेला आहे. तुम्ही फ्राय पॅनमध्ये सुद्धा करू शकता, नॉनस्टिक पॅनवर केलं तरीही चालू शकेल. ह्याच्यामध्ये मी आता तेल घालते. तेल तापल्यानंतर त्याच्यात आपण फोडणी करून घ्यायची आहे. आता इथे ते तवा तापलेला आहे, मी मोहरी घालून घेते, जिरं घालते. म्हणजे फोडणी नाही केली, नुसता कांदा जरी घातला तरी चालू शकते. गॅस मी थोडा बारीक केला. मेथी दाणे घालते, हिंग घालते आणि आता ह्याच्यावर आधी कांदा घालून घेते. कांदा आपल्याला चांगला जरा ब्राऊन आधी करून घ्यायचा आणि मग बाकीचं त्याच्यामध्ये घालायचं. गॅस मी एकदम बारीक ठेवलेला आहे. आता कांद्याचा जरा कलर बदलायला लागलेला आहे, वासही चांगला यायला लागलेला आहे. आता ह्याच्यात मी घालणार आहे कढीपत्ता घालणार आहे, तोही कांद्याबरोबर जरा भाजून घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये मी घालते टोमॅटो आणि टोमॅटो आपल्याला साधारण मऊ होईपर्यंत आपल्याला ते शिजवायचे आहेत.
आता ह्याच्यात मी हळद घालते. आता ह्याच्यात मी मीठ घालते.
मस्त वास यायला लागलाय अगदी. आता ह्याच्यात मी कांदा लसूण मसाला घालते, म्हणजे तुम्ही त्याच्यात साधं तिखट घातलं तरी चालू शकेल.
त्याबरोबरच धने जिरे पूड हा मसाला घातला तरीही चालेल.
चांगलं आपल्याला टोमॅटो मऊ झाले पाहिजे, बाकी जास्त फ्राय करायचं नाहीये, पण टोमॅटो मात्र शिजले पाहिजे. आता हे टोमॅटो चांगले शिजले, झाकण लावून जरी शिजवून घेतले तरी काही हरकत नाही. आता ह्याच्यात मी घालते ती पोडी चटणी घालते. ती पोडी चटणी नसेल तर आपल्याला एक आयडिया करायची आहे, सरळ सांबार मसाला आणि मेथकूट आपलं घालायचं किंवा नुसता सांबार मसाला घातला तरी पण चालतो, अतिशय टेस्ट सुंदर येते. आणि आता आपलं खरं काम सुरू होणार आहे.
यातली थोडी भाजी मी बाजूला काढून ठेवलेली आहे.
ही आपल्याला भाजी चार भागात विभागून घ्यायची आहे. आणि आता ह्याच्यावरती आपल्याला इडलीचं बॅटर घालायचं आहे.
मी त्यात थोडंसं इनो घालून घेतलेलं आहे.
आणि ते इडलीचं बॅटर वाहू नये म्हणून मी त्याच्यावरती वाटी पालथी घालणार आहे. तवा ऑलरेडी गरम आहे, त्यामुळे जास्त मोठा करायचा नाही, आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. आणि ह्याच्यावरती आता आपल्याला हे इडलीचं पीठ घालायचं आहे. आणि त्याच्यावर एक पटकन वाटी पालथी घातलेली आहे मी, म्हणजे ही एक माझी आयडिया आहे <laughs> की इडलीचं पीठ वाहील म्हणून मी त्याच्यावरती वाटी पालथी घातलेली आहे.
आता आपल्याला ह्याच्या भोवती ना तेल सोडायचं, म्हणजे इडली सुटू शकेल. ही इडली जवळजवळ पाच ते सात मिनिटं आपल्याला असं ठेवायचं आहे. इकडे दुसरीकडे मी कढीपत्ता तळून घेते आणि काजू तळून घेते. आता मी हा कढीपत्ता कुरकुरीत तळून घेतलाय, काजू थोडे तळून घेतले, हे आपल्याला इडलीच्या वरती घालायचे आहेत. आता हा सात मिनिटं जवळजवळ झालेली आहेत. आता मी हे वाट्या काढून घेते. अलगद आपल्याला काढायचे आहेत, हात भाजणार नाही याची दक्षता आपल्याला घ्यायची आहे. हे सगळं मिश्रण सुकलेलं आहे वरच्या बाजूनी. आता आपल्याला ह्याच्यावरती थोडंसं बटर घातलं तरी चालेल, तेल घातलं तरी चालेल आणि आपल्याला त्याच्यावरती पोडी चटणी घालायची. त्यानंतर आपल्याला त्या इडल्या उलटवायच्या आहेत. आता एकच इडली आपल्याला अलगद ही सोडवून घ्यायची आहे. आहा, मस्त. आहा, वासही मस्त येतोय. ही अशी मी आता इडली ही सोडवून घेतलेली आहे आणि अशी ह्या बाजूनी अशी कुरकुरीत अशी खमंग अशी ही इडली झालेली आहे. आता दुसऱ्या बाजूनेही आपण पाच ते सात मिनिटं ठेवायचं.
आता मात्र झाकण घालायची काही गरज नाही.
परत आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं.
आपल्याला गॅस हा मंदच ठेवायचा आहे. मंद गॅसवरती पाच ते सात मिनिटं ते प्रत्येक बाजूने ठेवायचं आहे.
आता ह्यालाही सात मिनिटं झालेली आहे आणि आता बघूया आपण पाठीमागून कशी झाली ते. अतिशय क्रिस्पी अशी झाली आहे आणि मस्त अशी शिजलेली पण आहे.
अशी. आणि आता मी गॅस बंद करते कारण हे झालेल्या आहेत इडल्या. ह्या प्रत्येक इडली अशी खमंग आणि कुरकुरीत अशी झालेली आहे. आणि आता ह्या मी सगळ्या इडल्या काढून घेते. आणि आता ह्या आपल्या स्पॉट इडल्या तयार. ह्याच्यावरती मी आता कढीपत्ता चुरून घालते. कुरकुरीत कुरकुरीत कढीपत्ता घालते, कोथिंबीर घालते, परत पोडी चटणी थोडीशी घालते. ही आपली मसालेदार आणि कुरकुरीत म्हणजे क्रिस्पी आणि स्पायसी अशी Spot Idli तयार झालेली आहे. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.